काल मुख्यतः म्हणजे जे आजीमाजी आमदार आणि खासदार यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला होता, त्यात माजी आमदार मधुकरराव पिचड आणि विजयकुमार गावित, त्याचबरोबर हे सगळं जे काही अरेंज करण्याचा प्रयत्न केला ते आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब आणि जवळजवळ 17-18 आमदार होते. आणि हे जे काही एकंदरीत 17 संवर्गाचा पेसा भरतीचा जो काही तिढा आहे ते सोडवण्याच्यासाठी त्याच्यावरती भरपूर मोठी चर्चा झाली आणि त्यानंतर हा कसा सोडवायचा त्याच्याबद्दल कोर्टाची लढाई तर लढायचीच, परंतु रस्त्यावर सुद्धा आपण उतरलं पाहिजे अशा प्रकारचा एकंदरीत निर्णय झाला. त्याचबरोबर हा प्रश्न सुटतो न सुटतो तोपर्यंत धनगरांचा आरक्षणाच्या आपल्या धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करावे अशा प्रकारची मागणी धनगरांकडून मुख्यमंत्र्याकडे गेली आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मी ताबडतोब याच्यावरती एक परिपत्रक GR काढून आणि तुम्हाला आपल्या आदिवासींमध्ये समाविष्ट करण्याचा शिफारस आम्ही राष्ट्रपतींना पाठवू अशा प्रकारचं त्यांनी हे केलं. आणि म्हणून म्हणजे सबंध महाराष्ट्रातील आदिवासी ह्या गोष्टीवरती खूप नाराज आहे आणि फार त्यांच्यामध्ये असंतोष पण आहे की अशा प्रकारे आपले प्रश्न तर सुटतच नाही, परत आपल्यावरती वेगवेगळ्या प्रकारे नवीन नवीन संकट आणण्याचा प्रयत्न सरकारमार्फत केला जातोय आणि याला आता जशास तसं उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून उद्या परवाला सबंध महाराष्ट्रामध्ये एक रस्ता रोको, त्याचबरोबर अनेक ठिकाणी निदर्शने सबंध महाराष्ट्रामध्ये जिथं आदिवासी एरिया आहे त्या ठिकाणी करण्याचा निर्णय हा तिथं घेण्यात आलेला आहे. आणि आम्हाला वाटतंय की सरकारने याच्यावरती ताबडतोबीने लक्ष घालावं, अन्यथा सबंध महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या ज्या ज्या ठिकाणी मोठी संख्या आहे त्या ठिकाणी आदिवासी लढा उभा करेल अशा प्रकारचं एकंदरीत चित्र दिसतंय.
काही तारीख वगैरे ठरली की यासाठी कुठे आणि कसं त्याचं हे असेल स्वरूप?
नाही, याचं तारीख वगैरे त्यांनी सांगितलं आज आणि उद्या तयारी करून आणि ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आहेत त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या आंदोलन सुरू करावं अशा प्रकारचा एकंदरीत निर्णय झालेला आहे.
मुख्यमंत्र्यांनी GR काढण्याची घोषणा केलेली होती, त्यावर काही चर्चा झाली का?
GR काढण्याची घोषणा केली आदिवासींच्या वतीने, म्हणजे आदिवासी विभागाच्या वतीने एक चुकीचा GR म्हणजे खोटा GR हा प्रसारित झालेला आहे.
विजयकुमार गावित यांनी पण सांगितलं की असा GR कधी काढलेला नाही, परंतु तो व्हायरल झालेला आहे आणि त्याचा गैरफायदा लोकांमध्ये म्हणजे पाठवून धनगर समाज घेण्याचा प्रयत्न करतोय.
काही आमदारांनी घोषणा केली होती.
एकूणच हा सगळा विषय मुख्यमंत्री सकारात्मक आहेत का धनगरांना आदिवासींमधून आरक्षण देऊ नये म्हणून?
आता मुख्यमंत्री त्याच्यात इंटरेस्टेड दिसतात. आपल्या धनगरांना जरा त्यांची अपेक्षा वाढवण्यामध्ये मुख्यमंत्र्याचा रोल आहे अशा प्रकारचं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि म्हणून काल मुख्यमंत्र्याला पण सह्याद्री गेस्ट हाऊसवरती नंतर उर्वरित जे काही शिष्टमंडळ होतं ते भेटायला गेले, पण मुख्यमंत्री भेटले नाही. श्रीकांत शिंदे हे भेटले आणि त्यांनी पेसा संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत त्याच्या त्यांनी आश्वासन दिलं आणि धनगरांच्या ह्या प्रवेशाबद्दल त्यांनी काही ते सांगितलं नाही. ते म्हणायचे की हे मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी मंत्री यांच्यामध्ये निर्णय होईल.
आमदार राजीनामा देणार होते.
त्यावर चर्चा झाली का काही?
नाही, आमदारांच्या राजीनाम्यावर मी स्वतःच सांगितलं की आमदारांनी राजीनामा देणं हे चुकीचं आहे, कारण हे एकमेव हत्यार आहे ते विधानसभेमध्ये लढण्याचं आणि तो जर राजीनामा दिला तर सर्वसामान्य लोकच बाहेर राहतील, विधानसभेमध्ये कोणी राहणार नाही. आणि म्हणून आमदार खासदार यांना जे लोकांनी निवडून दिलेले आहे त्यांनी इमानदारीने आदिवासींची बाजू विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये लढवावी आणि आपला हा प्रश्न शासनाच्या कानावर टाकून तो सोडवून घ्यावा, याच्यासाठी आमदार खासदारांनी राजीनामे देऊ नयेत असा सूर होता की हे राजीनामे देणार आहेत, आतापर्यंत का दिला नाही. परंतु वस्तुस्थिती जी आहे ती अशा पद्धतीने आहे की राजीनामा दिल्यानंतर तिथं लढणारा कोणी राहणार नाही आणि ते उलट अजून त्यांना मोकळं मैदान मिळून जाईल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.